हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. Rangancha kalakar Rahul या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि यूट्यूब चॅनलला आपलं नाव आहे Rangancha kalakar आणि गुगलवर नाव आहे आपलं देवांश पेंटिंग वर्क या नावाने आपण बिझनेस करतो. तर या ठिकाणी रूफ या कंपनीचा आपल्याला आता टाईल ग्राउटिंग किंवा काय काय विविध प्रकारचे केमिकल, जसे टाईल साफ करणे, या म टी सोळा सेरा क्लिनिंग म्हणून आहे रूफचं. तर ह्या प्रकारचे आपण या ठिकाणी प्रोडक्ट पाहणार पाहणार आहोत. काही ठिकाणी टाईल ग्राउटिंग आहेत, काही ठिकाणी असले टाईल्स वगैरे बसवण्यासाठी जे लागणारे हत्यार आहेत, अशी खूप प्रकारची माहिती या ठिकाणी मिळणार होती. आपल्याला लेट कळालं, आपले मित्र आहेत त्यांच्याकडनं आपल्याला कळायला, म्हणून आपण ह्या रूफच्या सेटअपला भेट देण्यासाठी आलो होतो. तर तुम्ही थोडंसं क रूफचे बाकीचे बी प्रोडक्ट दाखवा. आपण ह्या व्हिडिओ रूफला रूफचा दुसऱ्या एरोडाईट आहे रूफचं, परत हे फ्युसील आहे. यामध्ये ह्या ग्राउटिंगचा याचा सगळा जो फायदा होतो, हे वॉटरप्रूफिंगसाठी याचा फायदा होतो, किंवा तुमचे टाईल्स वगैरे चिटकवणे, एरोडाईटने, ह्या याचा विविध प्रोडक्टचा फायदा तुम्ही उचला. खूप छान आहे रूपचं प्रोडक्ट आहेत. आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला अजून मी काही काही दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या ठिकाणी यांचे सिमेंट बेस पण आहेत आणि ह्या ठिकाणी तुम्हाला चित्रात असं दाखवू शकतो आपण. त्या ठिकाणी heart heartfelt thanks for marking Roof new Avatar या ठिकाणी. आणि हे सगळे आहेत पुणे पुण्यातले जे ठेकेदार आहेत त्यांचं संमेलन आहे. आपलं ठेकेदारांमध्ये संमेलनाला काही विभागामध्ये नाव नव्हतं, कारण आपण पेंटिंग क्षेत्रामध्ये जास्त आहोत. त्यामुळं आपल्याला आता आपण त्यांची गाठ घेणार आहोत का आम्हाला पण ह्या संमेलनामध्ये बोलवा, कारण आपण टाईल ग्राउटिंगची पण कामं करतो आणि टाईल ग्राउटिंगमुळं आपल्याला ह्या याचा खूप फायदा होतो.
Turn left onto Kalakada Road, Phoenix Apartment, then sharp left onto Panchbaba.
या ठिकाणी त्यांची माहिती मिळते, कोणतं केमिकल वापरायचं, कोणते केमिकलमुळं काय होतं, कुठं वॉटरप्रूफिंग होतं, कुठं काय होतं, त्याचं सगळं हे आपल्याला ह्यामध्ये मिळेल. तर अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. नमस्कार.